हल्ला करणाऱ्याचा, भूषण गवईवर जातीवाद्यांनी हल्ला करणाऱ्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दिनांक 13 ऑक्टोबर 2025 प्रति तहसीलदार, तहसील कार्यालय आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांचे मार्फत जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय बीड, जिल्हा बीड यांचे सेवेत. विषय: सोशल मीडियावर रील बनवून आंबेडकर व आरक्षण को खत्म करना और सनातन की स्थापन करना हमारा लक्ष्य है, असे म्हणणाऱ्या ॲड. अनिल मिश्रा याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करण्यात यावा. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जातीय भावनेतून हल्ला करणाऱ्या भेंड राकेश किशोर याच्यावर ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याच्यावर अत्यंत कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. भीमा कोरेगाव येथील दंगलीचा मास्टरमाइंड मिलिंद एकबोटे यास बीड, जिल्हा बीड येथे जाहीर सभेस येण्यास मज्जाव करणे बाबत निवेदक, समस्त आंबेडकरवादी समाज, आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. महोदय, उपरोक्त विषयी निवेदन सादर करीत आहोत की सोशल मीडियावर अँड अनिल मिश्रा याने असे म्हटले आहे की आंबेडकर व संविधान नष्ट करून सनातनची स्थापना करावयाची आहे. अशा देशद्रोही वक्तव्याचा व अनिल मिश्राचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो व याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करीत आहोत. तसेच सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जातीय भावनेतून अँड राकेश किशोर याने हल्ला केला. सर्वोच्च पावर संविधानिक पदावर काम करण्याच्या व्यक्तीस केवळ जातीय भावनेतून हल्ला होत असेल तर ही अतिशय चिंताजनक बाब आहे. अशा प्रवृत्ती वेळीच कायदेशीररित्या ठेचून काढल्या पाहिजेत. करिता राकेश किशोर याच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच भीमा कोरेगाव येथील पंगळीचा मास्टरमाइंड मिलिंद एकबोटे हा दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी बीड येथे जाहीर सभेसाठी येणार आहे. या व्यक्ती बीड येथे सभा घेण्यासाठी मज्जाव करण्यात यात्रा ज्या मिलिंद एकबोटेने श्रीमा कोरेगाव येथे निष्पाप आंबेडकरी समाजावर प्राणघातक हल्ला करून दहशतीचे वातावरण निर्माण केले होते. करिता या निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या मागण्यांचा गांभीर्यपूर्वक विचार व्हावा व संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. निवेदक अरुण भैया निकाळजे, शशिकांत निकाळजे, अविनाश निकाळजे, नितीन निकाळजे, मिलिंद निकाळजे, मंगेश पवार, सनी काळपूर, कुणाल निकाळजे, अजय निकाळजे, तुषार निकाळजे, बबलू निकाळजे, दीपक दादा निकाळजे, माजी नगरसेवक दीपक भैया गरुड, गणेश शिरोळे, अशोक तुलशीराम निकाळजे, गणेश गायकवाड, रोहन निकाळजे, नेल्सन निकाळजे, तुषार निकाळजे गायकवाड, कैलास निकाळजे, बापू, रुपेश निकाळजे, सागर धनवे, राहुल निकाळजे, भीम सैनिक सर्व. Lok seva news Marathi, आष्टी, बीड.